प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. गेल्या दोन दिवसापासून अनेक महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील असंख्य महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचा निधी एकत्र देण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बहिणींना मदत करण्यासाठी आणली आहे. भारतीय जनता पक्षाने आयोजित केलेल्या माझा लाडका देवा भाऊ या कार्यक्रमात ते बोलत होते. अंधेरीत झालेल्या या कार्यक्रमाला महिलांची मोठी गर्दी झाली होती. ऑनलाईन माध्यमातून या कार्यक्रमात सहभागी झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग परिसरातील एका महिलेनं ही योजना कधीपर्यंत सुरू राहील असा थेट प्रश्न केला. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले सरकार आहे तोपर्यंत ही योजना सुरू राहणार असे उत्तर दिलं. आम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू केली नाही. महिलांच्या सन्मानासाठी ही योजना आणली आहे. केवळ निवडणुकीपर्यंत ही योजना असल्याचा आरोप विरोधक करीत आहेत. पण आम्ही वर्षभर बहिणींना दरमहा ओवाळणी स्वरूपात मदत करणार असल्याचंही फडणवीस यांनी नमूद केलं. त्यामुळे सर्व महिलांना फडणवीस यांनी आश्वासित केलं आहे.
रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तमाम नागरिकांना मी शुभेच्छा देतो. विशेषतः आमच्या सर्व बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधनाचा हा धागा अतिशय नाजूक अशा प्रकारचा धागा आहे, पण त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे. एकीकडे बहीण भावाचं नातं हे त्यातून खऱ्या अर्थानं अधोरेखित होतं आणि त्याचवेळी बहिणींचा आशीर्वाद, बहिणींचं प्रेम याची कवच कुंडलं ही भावाच्या पाठीशी उभी राहतात आणि भावाची शक्ती ही देखील बहिणीच्या पाठीशी उभी राहते. आणि म्हणूनच हेच नातं पुढे नेण्याकरता आमच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील सुरू केली आहे आणि आमच्या बहिणींनी या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. बहिणींच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आमचं सरकार आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून आमच्या भगिनींना सक्षम करायचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि मला असं वाटतं हीच आमची आमच्या बहिणींच्या प्रती रक्षाबंधनाची भेट आहे.